भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर POP and PVCचा दिग्रस शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. सागर हार्डवेअर POP and PVC, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, दिग्रस. प्रोप्रायटर शाहिद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक 9175886886, 8329822267.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. विजेचा कडकडाट व मेघगर्जनेसह दिग्रसमध्ये मुसळधार पाऊस. गणरायाला पावसाने दिली दुसऱ्या दिवशी सलामी. आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी दिग्रस येथे विजेच्या कडकडाट व मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडला. क्षणाक्षणाला ढगांची गर्जना व विजेचा कडकडाट यामुळे दिग्रसकर घाबरून गेले. तर गणरायाला स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी पावसाने सलामी दिली. सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी गणरायाच्या मूर्तीवर पाणी पडू नये याबाबत काळजी घेत होते, तर मंडपाला काही क्षती होऊ नये याकरिता प्रार्थना करीत होते. या वर्षीला आलेल्या पावसापैकी आजचा पाऊस अति मुसळधार होता. दिग्रस शहरात अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या वार्ता ऐकायला मिळत आहेत, तर एकसारखा एक तासाच्या वर मुसळधार पाऊस सुरू आहे. अवघ्या 3 दिवसावर येऊन ठेपलेला गौरी गणपती उत्सव अर्थात महालक्ष्मी स्थापना करणाऱ्यांची तारांबळ उडाली आहे. गणेशोत्सव सुरू असल्याने वीज वितरणचा खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्याकरिता अधिकारी व कर्मचारी यांची कसोटी लागणार आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.